नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील तीन दिवस महाराष्ट्रातील या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने म्हटलेले असून चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात आजपासून पुढील दी तीन दिवस काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असून यवतमाळ जिल्ह्यात आजपासून तीन दिवस तसेच वाशिम जिल्ह्यात उद्या सोमवारी सुद्धा काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर हवामान खात्याने रविवार, सोमवार हे तीन दिवस पुन्हा आजपासून पुढील तीन दिवस पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील धाराशिव, परभणी, नांदेड या जिल्ह्यात आज आणि उद्या काही भागात ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर परभणी, बीड आणि जालना या जिल्ह्यात उद्याही दमट हवामानाचा अंदाज असून काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान असून रात्री मध्यरात्रीला पुन्हा हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर हे अवकाळी पावसाचे वातावरण पुढील तीन दिवस कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.